मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिडकोमध्ये लिपिक पदाची जाहिरात रिओपन झालेली आहे त्याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर ही जाहिरात जी आहे ती दोन हजार चोवीसमध्ये आली होती, परंतु आता ही जाहिरात रिओपन झालेली असून यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले असल्यामुळे आता आपल्याला ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर सिडको महामंडळात एकसष्ट सिक्स्टी वन लिपिक पदाच्या लेखा लिपिक पदाच्या जागा इथं भरण्यात येणार आहे. तर यामध्ये सविस्तर आता माहिती अशी देण्यात आली ती पाहूया आपण काय आहे माहिती ती. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून यामध्ये आता आपल्याला नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ही अर्ज प्रक्रिया चालू झाली होती. सात फेब्रुवारीपर्यंत आता ही अर्ज प्रक्रिया चालू राहणार आहे. परीक्षा शुल्क जर बघितलं आपण तर एक हजार एकशे ऐंशी आणि आरक्षित वर्गासाठी एक हजार बासष्ट आहे. आता यासाठी लागणारी महत्त्वाची म्हणजे पात्रता काय आहे, तर लिपिक पदासाठी पात्रता अशी आहे की B Com, B B A, B M S पदवीधर असणे आवश्यक आहे किंवा लेखाशास्त्र, आर्थिक व्यवस्थापन किंवा लेखा परीक्षण यापैकी एक विषय आपल्याकडे असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जर विचार केला तर सर्वसाधारण कॅटेगरीकरता चाळीस वर्ष, मागासवर्गीय पंचेचाळीस वर्ष, तर अपंग उमेदवार सत्तेचाळीस वर्षापर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता यामध्ये परीक्षा पद्धत अशी असणार आहे की परीक्षा ही ऑनलाईन मोडमध्येच होणार आहे, ऑनलाईन मोडमध्ये होणार आहे. परीक्षेमध्ये एकूण दोनशे गुण असतील. परीक्षेचा कालावधी दोन तासाचा म्हणजे एकशे वीस मिनिटाचा असणार आहे. परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, आकलन क्षमता, व्यावसायिक ज्ञान याच्याविषयी प्रश्न विचारले जाऊ शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सिडकोच्या ह्या ऑफिशियल वेबसाईटला जायचं आहे. आपण अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. नाव नोंदणी करा, रजिस्ट्रेशन करा, पासवर्ड येईल आपल्याला. त्यानंतर फोटो आणि सही आपले अपलोड करायचं आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर फ्युचर रेफरन्ससाठी प्रिंटआउट काढून ठेवायचा आहे. आता अर्ज करत असताना महत्त्वाचे टिप्स म्हणजे अर्ज करताना सर्व माहिती आपण अचूक भरायची आहे. फोटो आणि सही योग्य साईजमध्ये अपलोड करायचे आहे. परीक्षा शुल्क आपण डेबिट, क्रेडिट कार्ड किंवा यू पी आयच्या माध्यमातून सुद्धा भरू शकणार आहात. अर्ज सबमिट करण्यापूर्वी सर्व माहिती एकदा पुन्हा तपासून घ्यायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत होणार आहे. अधिकृत पी डी एफ इथून जाहिरात आपण डाउनलोड करू शकता किंवा अप्लाय करण्यासाठी डायरेक्ट ह्या वेबसाईटला सुद्धा आपण व्हिजिट करू शकणार आहात. तर मित्रांनो, ही नवीन भरती आलेली आहे आणि जाहिरात रिओपन झालेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. भरती संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.